मी मागील पंचेचाळीस वर्षांपासून Ambernathमध्ये पतंग उडवत असून अनेकांच्या पतंग कापल्या आहेत, असं वक्तव्य शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी केलंय. निमित्त होतं युवा सेनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पतंग महोत्सवाचं. Ambernathच्या सबर्बिया रोड परिसरात युवा सेनेच्या वतीनं पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनीही कुटुंबियांसह जोरदार पतंगबाजी केली. इतकंच नाही तर आपण अनेकांच्या पतंग कापल्या आहेत असं सांगत विरोधकांना टोलाही लगावला.
मी Ambernathमध्ये गेली पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली, कन्नी बांधली आणि अनेकांच्या पतंग कट केलेल्या आहेत. त्यामुळं नवीन नाही काहीच. पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि Ambernath पूर्वी एक खेडेगावासारखं होतं, ते आज शहर झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा पुन्हा हे कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना त्याची मजा देखील घेत असतो.
विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांनाच प्रतीक्षा आहे ती नगरपालिका निवडणुकीची. पालिका निवडणुकीत वाळेकरांचा कायम वरचष्मा राहिलाय. आता आगामी निवडणुकीत ते नेमकी कुणाची पतंग कापतात हेच पाहायचंय. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.